छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला फक्त 350 निवडक मावळ्यांनी जायचे ठरवले होते. शिवाय महाराजांनी खाशी जिवलग मित्र आपल्यासोबत घेण्याचे ठरवले होते. बाजी जेधे, त्र्यंबकपंत सोनदेव डबीर, निराजी आवजी, हिरोजी फर्जंद, राघोजी मित्रा, माणकोजी, दावकोजी गाडगे, दत्ताजी त्र्यंबक, कवींद्र परमानंद, कोकोजी, बहिर्जी नाईक, यसाजी कंक, नारायण रामचंद्र आणि madari mehatar. पण कोण हा madari mehatar? हा ना पायदळाचा, ना घोडदळाचा, ना आरमाराचा, ना मंत्रिमंडळाचा, ना चिटणीस, ना कारकून, ना शिलेदार, ना सरदार, ना घिसाळी, ना पट्टेदार. मग हा कोण? काय कामाचा हा madari mehatar? तर महाराजांच्या अत्यंत विश्वासाचा. हा हरघडी कुठेही राजांसोबतच हवा. केवळ 15-16 वर्षांचा हा चुणचुणीत चतुर पोरगा राजांच्या फार मोठ्या विश्वासातला. हा अत्यंत प्रामाणिक, हरघडी कुठल्याही वक्ताला पडेल ते कामं फत्ते करणारा असा अगदी चतुरस्त्र पोरगा राजांच्या अगदी मर्जीतला. महाराज आग्र्यापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांची कल्पना अशीच होती की शाही शिरस्त्याप्रमाणे व आपल्या योग्यतेप्रमाणे बादशहाचा वजीर व शहजादा आपल्या स्वागतासाठी सामोरा येईल. परंतु महाराजांना धक्काच बसला. रामसिंहाचा कारकून सामोरा आला होता. अपेक्षाभंगाचा हा पहिलाच धक्का. महाराजांच्या मुक्कामाची व्यवस्था शाही खोलीत, शाही शामियानात किंवा कोण्या अमीर उमरावाच्या बंगल्यात करण्यात आली नव्हती, तर मुलुकचंदाची सरई नावाच्या एका धर्मशाळेत केली गेली होती. औरंगजेबाच्या दरबारात महाराजांच्या मस्तकात आग उसळली. अनेक मान सन्मानातून त्यांना मुद्दाम वगळण्यात आले होते. बादशहाच्या अशा तुसड्या वागण्यामुळे महाराजांच्या अंगाची लाही लाही झाली आणि ते कडाडले आणि बादशहाला पाठ फिरवून दरबारातून निघून गेले. पण येथेच औरंगजेबाने जहरी चाल खेळली. त्याने हुकूम सोडला की शिवाजीला त्याच्या मुक्कामावरून हलवून आग्र्याला किल्लेदार राज अंदाज खान यांच्या ताब्यात घ्यावे. पण महाराजांना याची कल्पना नव्हती. त्यांच्या कक्षामध्ये ते स्वतः शंभूराजे, त्र्यंबकपंत, रघुनाथपंत, निराजी पंत, madari mehatar आत बसले होते. एवढ्यात फौजेची गडबड ऐकू आली आणि पाहतो तो काय, तोफांची तोंडे आ वासून पुढे येत होती आणि फौलाद खान भराभर डेऱ्याच्या भोवताली सैनिकांच्या पहाऱ्यांच्या चौक्या बसवीत होता. महाराजांचे मस्तक सुन्न झाले. सारे भीषण भविष्य क्षणार्धात डोळ्यापुढे नाचून गेले. घात झाला. अखेर औरंगजेबाने विडखा घातलाच. कैद केले. कैदच नव्हे तर ती मगरमिठीच समजावी. महाराजांच्या चिंताग्रस्त येरझारा आता सुरू झाल्या. एकच चिंता, येथून सुटावे कसे? पण आता काहीतरी डाव करून बादशाह शिवाजी राजांना मारणार हे निश्चितच. सर्वांच्या चेहऱ्यांवर काळजीचे सावट पसरले होते. एवढ्यात madari mehatar म्हणाला, महाराज डरने की कोई बात नहीं, कुछ नहीं होगा आपको. आपण साक्षात जगदंबा जगत जननी नवचंडिका मातेचे सुपुत्र आहात. आपण तिचे लाडके लाल आहात. तेव्हा तीच आपणास प्रेरणा देईल, मार्गदर्शन करेल आणि आपण सारे सही सलामत या गंडांतरातून निष्ठून जाऊ. मोठी शक्कल लढवून आपण येथून पसार झालो पाहिजे. त्याच्या या बोलण्याकडे साऱ्यांनी दुर्लक्ष केले. ते इतके काळजीने काळवंडले होते की त्यांना धड हसता सुद्धा येत नव्हते. राजांनी मात्र मदारीकडे पाहून थोडेसे स्मित केले. किती भोळा आणि निष्पाप पोर आहे हा.
असे म्हणत परत आपल्या विचारांच्या तंद्रीत गुरफटले आणि महाराजांच्या गुप्त मंत्रतंत्रास सुरुवात झाली. महाराजांचे जिवलग सरदार रघुनाथ पंत व त्र्यंबक पंत हे दोघे अचूक पण गुपचूप हालचाली करू लागले. अत्यंत विचारपूर्वक, काटेकोरपणे व अत्यंत बारकाईने आखून रेखून या बेताची योजना महाराजांनी मनाशी ठरवली होती. त्यांची योजना तडीला नेणे हे प्रत्येकाच्या शहाणपणावर, सावधपणावर, धैर्यावर, निष्ठेवर अवलंबून होते. हा सगळा डाव अतर्क्य अद्भुत होता. महाराजांची प्रकृती बिघडली म्हणजे योजनापूर्वक बिघडवल्या गेली. जरा ते कन्हू कुंथू लागले, त्यांच्या पोटात दुखू लागले आणि त्यामुळे ठरल्याप्रमाणे त्यांच्या भोवतीच्या लोकांची औषध पाण्यासाठी धावपळ सुरू झाली. शहरातील वैद्य आले, उपचार सुरू झाले. वास्तविक महाराजांना काहीही झाले नव्हते. 2 दिवस झाले, दुखणे जरा वाढले. महाराज हा एक नवीन डाव खेळत होते. फौलाद खान आत येऊन डोकावून जात होता. महाराजांची सेवा शुश्रूषा चालत होती. madari mehatar हा 16-17 वर्षांचा पोरगा त्यांच्या पायाशी सतत बसलेला. महाराजांना होणाऱ्या दुखण्याच्या वेदना या मदारी मेहतरच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसू लागल्या होत्या. तो जातीने जरी मुसलमान होता, पण त्या मदारीचे महाराजांवर अतिशय प्रेम आणि निष्ठा होती. तो शिवाजी राजांच्या खाजगी नोकरांपैकी एक अत्यंत विश्वासू नोकर होता. त्याचे बोलणे लाघवी आणि स्वभावात गोडवा होता. गनिमांच्या कारस्थानांचा व कारवायांचा वेध घेणारी दूरदृष्टी त्याच्याजवळ होती. आवाजात विलक्षण धार होती, पण मनात मात्र शत्रूला जिंकणारा जबरदस्त आत्मविश्वास होता. शिवाजी राजांसारख्या एक ज्येष्ठ व्यक्तीची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल तो फार समाधानी होता. छत्रपतींच्या अष्टोप्रहार होणाऱ्या दर्शनामुळे तो स्वतःला फार धन्य धन्य मानत असे. महाराजांना वैद्याचे औषध उपचार चालूच होते, परंतु आपल्याला गोरगरिबांचा, ब्राह्मणांचा, फकीर बैरागी यांचा आशीर्वाद मिळावा, आपल्या मायेच्या माणसांच्या सदिच्छा आपल्या पाठीशी असाव्यात आणि हे दुखणे लवकर बरे व्हावे अशी आशा महाराजांना वाटू लागली होती. तेव्हा त्यांना मेवा मिठाई वाटावी अशी इच्छा महाराजांच्या मनाने घेतली व आपल्या माणसांकडून मिठाई आणण्याची व्यवस्था त्यांनी केली. मोठमोठे पेटारे पालख्यांप्रमाणे एकाएक बळकट बांबूला दोरखंड अडकवून महाराजांपुढे आणले गेले. दिवसामागून दिवस उलटू लागले. मिठाईंचे पेटारे आठवड्यातून काही दिवस वगळून नित्य येत होते. उत्तम तऱ्हेची मिठाई निरनिराळ्या अमीर उमरावाकडे घरपोच होत होती. प्रत्येक वेळी फौलाद खानाकडून हे पेटारे तपासले जात होते. त्यामुळे स्वाभाविकच पेटारे तपासण्याचे काम पुढे पुढे ढिले पडले आणि पहारा सैल होत गेला. श्रावण वद्य द्वादशी उजाडली. दिवस फार कठीण होता, अत्यंत चिंतेचा. दुपार झाली. नेहमीप्रमाणे मिठाईचे पेटारे हमालांच्या खांद्यांवरून आले. हमाल तेही अत्यंत विश्वासातले. महाराज पलंगावर पहुडले होते. हिरोजी फर्जंद जवळच होते. 2 पेटारे रिकामे होते. महाराज एका पेटाऱ्यात व संभाजीराजे दुसऱ्या पेटाऱ्यात झटकन बसले. पेटारे बंद झाले. महाराज आणि बाल शंभूराजे औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटले.
महाराजांचे पेटारे बाहेर पडत असतानाच महाराजांच्या पलंगावर हिरोजी फर्जंद पांघरून घेऊन झोपलेले. हे धारिष्ट काही सामान्य नव्हते. मदारी मेहतरचे देखील धाडस तेवढेच. वयाने तो पोरगा म्हणजे फार तर 16-17 वर्षांचा. हिरोजी, तानाजी, बाजी, येसाजी, नेताजी यांच्याप्रमाणेच त्याची महाराजांवर निष्ठा आणि प्रेम तीळभरही कमी होत नव्हते. अधूनमधून फौलाद खान व त्याचे पहारेकरी आत येऊन डोकावून जात असत. त्यावेळी हिरोजी आणि मदारी मेहतर यांच्या मनस्थितीची कल्पना करणेच अशक्य. पुढे काही दिवसानंतर महाराजांचे अत्यंत प्रिय शिवलिंग तिथेच विसरून राहिले होते. ते शिवलिंग मोठ्या आदराने महाराजांपर्यंत पोहोचवणारा हाच तो मदारी मेहतर. शिवा कहा भाग गया असे ओरडत फौलाद खानाने मदारीला उलटे लटकवले. त्याच्या नाकात मिठाचे तिखटाचे पाणी टाकले, बेदम मारहाण केली. पण त्या 16 वर्षाच्या मदारीने एक चकार शब्दसुद्धा तोंडातून काढला नाही. असा हा महाराजांचा निष्ठावंत सेवक. काही विचारवंतांच्या मते मदारी मेहतर हा राजपूत होता. मुसलमानांनी पराजित राजपूत लोकांना अनंत अत्याचार व अनन्वित छेड करून जबरदस्तीने बाटविले व त्यांना मुसलमान बनवले. परंतु त्यात देखील थोडेसे स्वाभिमानी, स्वधर्माभिमानी होते. ते मुसलमान व्हायला तयार झाले नाहीत. तेव्हा अशा लोकांना महाभयंकर शिक्षा दिल्या गेल्या. जबरदस्तीने संडास साफ करणे, गटारे साफ करणे, महिला डोक्यावरून वाहून नेणे इत्यादी घृणास्पद कामे त्यांच्याकडून करून घेतली आणि त्या लोकांना मेहतर म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि या मेहतरपैकीच मदारी मेहतरचे वडील होते. आणि तेव्हापासून मदारी मेहतर हे मुसलमान समजले जाऊ लागले, कारण यांच्या सहकाऱ्यांना मुसलमान बनवले गेले होते. मुसलमानातीलच मेहतर ही एक जमात आहे असा त्यावेळेस एक गैरसमज रूढ झाला होता. पण अशा वेळेस जातीचा किंवा धर्माचा हवाला देण्याची काय गरज? हा मुसलमान की हिंदू हा वाद संशोधकांनी करावा. पण शिवाजी महाराजांवरील त्याचे निर्व्याज प्रेम, त्याची सेवाभावी वृत्ती आणि स्वातंत्र्याची पूजा करणारे विशुद्ध मन, एका अतिसामान्य मुलाने आपली चतुराई मात्र महाराजांच्या सुटकेसाठी पणाला लावली, हेही तितकेच खरे.